अमरावती शहरातील बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीत मोटरसायकल चोरी प्रकरण उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे चोरीस गेलेली युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल तीस हजार रुपये किमतीची M H twenty seven C J three zero five two क्रमांकाची दुचाकी जप्त करण्यात आली आहे. बडनेरा जुनी वस्ती राहणारे फिर्यादी उमेश रामचंद्र वाट यांनी सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता त्यांनी काट आमला रोडवर असलेल्या शेतात कामासाठी आपली युनिकॉर्न मोटरसायकल आणली होती. पावसामुळे त्यांनी वाहन रस्त्यावर हँडल लॉक करून शेतात कामाला सुरुवात केली. मात्र दुपारी चार वाजता परत आल्यानंतर त्यांना त्यांची मोटरसायकल त्या ठिकाणी दिसली नाही. आसपास शोध घेतल्यावरही वाहनाचा ठावठिकाण लागला नाही. यामुळे गाडी चोरी झाल्याचा संशय आल्याने त्यांनी बडनेरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे पाच ब नुसार गुन्हा दाखल केला होता. या दरम्यान बडनेरा पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या आदेशानुसार डीबी पथकाने तपासाची सूत्रे हाती घेतली. गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे संशयित आरोपी जुगनूसिंग महिपाल सिंग बावरी, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार शिवाजीनगर, नवी वस्ती, बडनेरा याला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी विश्वासात घेऊन चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार चोरीस गेलेली युनिकॉर्न मोटरसायकल जप्त करण्यात आली.